गाडीत उतरले इकडे आले. या माने.
माझे नाव अर्जुन चव्हाण आहे. तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक अभिनंदन, शुभेच्छा. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टान प्रधान जागृत अष्टान वधानध्यष्ठित न्याय अलंकार मंडित शस्त्रशास्त्र शस्त्र पारंगत प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतास सिंहासनाधीश्वर महाराज छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.
जय.
मृत्यू झाला. या महान व्यक्तीला जे अवघं पन्नास वर्षाचं आयुष्य मिळालेलं आहे, या पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये ज्यांनी स्वराज्य ते सुराज्य निर्माण केलं असे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. ज्यावेळेस या महाराजांचा इतिहास वाचला जातो त्यावेळेस महाराजांनी या आपला इतिहास बनवताना कोणता इतिहास फाडला नाही, कोणता इतिहास जाळला नाही आणि कोणता इतिहास पुसला नाही, पण नवीन इतिहास मात्र घडवला असे छत्रपती शिवाजी महाराज होते. ज्यांनी बहुजनांचा इतिहास घडवला असे छत्रपती शिवाजी महाराज होते. आजच्या मातेला आपल्या उदरामध्येच बाल शिवाजी महाराजांचे संस्कार देणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर अशी गती आहे की आपण खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचे विचार विसरलो आहोत की नाही आहोत असं वाटायला लागलं आहे. बघा.